नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत. बोधडी ते शिंदगी मार्गावरील पुरात खाजगी स्कूल बस गेली वाहून, ड्रायव्हर अजूनही बेपत्ता. नांदेड येथील किनवट तालुक्यातील मध्यरात्रीपासून मुसळधार पावसाने जागोजागी रस्त्यावर पाणी भरले. नदी नाले ओसंडून वाहत आहेत. जनजीवन विस्कळीत झालं आहे. अशा परिस्थितीत आज किनवट तालुका मौजे बोधडी येथील विद्यार्थ्यांना इंग्लिश स्कूलची स्कूल बस ही पुरात वाहून गेली याची घटना घडली आहे. किनवट तालुका येथील शिंदगी गाव प्रेमसिंग मोहन पवार हा स्कूल बस चालक नेहमीप्रमाणे मुलांना सोडण्याकरिता शाळेत आला. मात्र शाळा प्रशासनाने पाऊस आल्यामुळे पाऊस असल्यामुळे त्याला परत पाठवले. बोधडी ते सिंदगी परत जात असताना शिंदगी मार्गावरील नाला वाहून जात असलेल्या पुराचा अंदाज न आल्याने सदरील बस पुरात वाहून जात एका झाडाला अडकली आहे. अद्याप ड्रायव्हर प्रेमसिंग मोहन पवार हा बेपत्ता असून परिसरातील नागरिकांच्या वतीने त्याची शोधाशोध सुरू आहे. Maharashtra Police News चोवीससाठी किनवटहून नांदेड जिल्हा प्रतिनिधी फिरोज सय्यद.